आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिकांमध्ये महानगरपालिकांमध्ये निवडणुका जाहीर झाल्या आणि तीच कल्याण डोंबिवलीची महानगरपालिकेची निवडणूक होती. तर इकडचे स्थानिक प्रश्न फार भयंकर आहेत. गेली पंचवीस वर्ष शिवसेना भाजपचं इथे सत्ता राहिली आणि माझ्या अंदाजाप्रमाणे ठाणे रिजनमधलं सर्वात बकाल शहर म्हणून कल्याण डोंबिवलीकडे पाहिलं जातं. मधल्या काळामध्ये आजचे मुख्यमंत्री मागच्या टर्ममध्ये येऊन म्हणा म्हणाले होते की स्मार्ट सिटीमध्ये कल्याण डोंबिवलीचं नाव आहे आणि त्यासाठी पाच हजार कोटी साडेसात हजार कोटी आम्ही दिले आहेत. त्या साडेसात हजार कोटी कुठे गेले आणि ह्या दहा वर्षामध्ये स्मार्ट सिटीचं काय झालं? आज ट्रॅफिकची हालत बघा, रस्त्यांची हालत बघा, कचऱ्याची हालत पहा, पाणी प्यायला नाही, अशा वाईट परिस्थितीत इकडची जनता कितपत पडलेली असताना त्या संदर्भात आवाज उठवून त्याच्या विरोधात येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जनजागृती निर्माण होऊन यांना त्यांच्या तोंडावरचा बुरखा पाडण्याकरता आम्ही पत्रकार परिषद.
नेमकं या पालिका निवडणुकीमध्ये कशा प्रकारे काँग्रेस आपली ताकद बनवत आहेत, कारण गेल्या काही दिवसापासून आउटगोईंगच काँग्रेसमध्ये सुरू आहे. किती उमेदवार तुम्ही आतापर्यंत उमेदवारी अर्ज दिलेले आहेत?
कसं आहे, ज्या राजकारणामध्ये आणि निसर्गाचा नियम आहे, भरती ओटी होत राहते. काही लोक आम्हाला सोडून गेले, पण आज तुम्ही थोडा वेळ थांबा, बाहेर किती लोक वेटिंग आहेत की जे काँग्रेसमध्ये इन्कमिंग करण्याकरता मोठ्या असा प्रमाणात आहेत. आज आम्ही पुऱ्या एकशे बावीस वॉर्डामध्ये आणि एकतीस प्रभागामध्ये उमेदवार आम्हाला मिळत आहेत. उद्या परवा पण लास्ट डेट पर्यंत लोक चालू झाले आहेत. आमच्या पक्षातले तर आहेतच आहेत आणि ज्या बाहेरच्या पक्षामध्ये हे लोकसुद्धा ज्यांना शिवसेना, शिंदे सेना आणि भाजपची जी युती झाली आहे त्यामुळे त्या दोन्ही पक्षाची इच्छुक लोक आमच्याकडे येत आहेत. पण अजून आम्ही त्यांच्याबद्दल तितकासा विचार केलेला नाही. परंतु पहिला आम्हाला एकशे बावीस आमचे उमेदवार उभे करायचे आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही काम करत आहोत.
गेल्या दीड दोन वर्षांपासून अनेक नगरसेवकांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. डोंबिवलीतील काही नगरसेवक गेले, काही पदाधिकाऱ्यांनी सोडले, सचिन पोटेंनी देखील काही दिवसांपूर्वीच पक्ष सोडला. एकंदरीतच इतकं सगळं घडत असताना डॅमेज कंट्रोलसाठी निवडणुकांची वाट पाहत होते काँग्रेस.
कसं होतं, आज त्यांना असं वाटतं होतं की काँग्रेस मध्ये राहिल्याने आपण निवडून येणार नाही. दुर्दैवाची गोष्ट आहे, जर तुम्ही नगरसेवक होता, पाच वर्ष काही काम नाही केलं का? म्हणजे तुम्ही फक्त पक्षाच्या जीवावर निवडणुका लढत होता का, की पक्षाच्या जीवावर निवडून येत होता का? हा प्रश्न खरा महत्वाचा आहे. त्यांनी काही पाच वर्ष काम केलं नसावं आणि त्या भीतीपोटी ते पळाले आणि आम्ही डॅमेज कंट्रोल करण्याकरता खूप प्रयत्न केले.
उदाहरणार्थ सचिन पोटेंनी राजीनामा दिला, आम्ही त्यांना प्रचार प्रमुख केलं, तर त्यांना ठरवलंच आहे त्यांनी जायचं, तर आपण काय करू शकतो? आम्ही त्यांना शुभेच्छा देऊ शकतो.
सचिन पोटेंच्या आधी देखील अनेक लोकप्रतिनिधींनी पक्ष सोडला आहे. त्यावेळेस काँग्रेसने काहीच असे ऍक्शन घेतलेली दिसून आली.
गळती
त्यांच्याशी जे डोंबिवलीतले काही लोक निघून गेले त्यांच्याशी वैयक्तिक मी आमच्या प्रांताच्या अध्यक्षांचा दूरध्वनीवरून संपर्क साधून दिला आणि समजवण्याचा प्रयत्न केला, स्वतः घरी जाऊन. तशी काही गरज नव्हती की त्यांच्या हे करावं. काँग्रेस पक्ष फार जुना आहे आणि आम्ही आज जरी आमचं जर त्यांना वाटत असेल वाईट टाइम आहे, पण आज वाईट टाइम नाही आहे, तर त्यांना जर वाटत असेल तर पुढे येणाऱ्या काळात त्यांना समजेल ना काय त्यांची परिस्थिती.
सचिन पोटेंनी काल बोलताना असा आरोप केलाय की अकरा वर्ष मी झिम्बाब्वेच्या टीम सोबत खेळत होतो, झिम्बाब्वेची टीम घेऊन वर्ल्ड कप जिंकणं शक्य नाही असा टोला त्यांनी आताच्या काँग्रेसला लगावला.
आता दुर्दैवाची गोष्ट दुर्दैवाची गोष्ट त्यांना अजून क्रिकेट हा खेळच समजला नाही.
समोर बघा.
आपल्याला आठवत असेल पण तीस चाळीस वर्षापूर्वी अजित वाडेकरांची टीम आजन्म हरायचो आपण टेस्ट मॅच, इकडे सिनियर लोक असले मग. आणि नंतर जेव्हा आम्ही दिग्विजयाला निघालो तर वर्ल्ड कप पर्यंत आपण पोहोचलो. गावस्कर, वाडेकर ह्या लोकांनी पहिली इंग्लंड ऑस्ट्रेलियाला हरवून आले होते. आता जर कॅप्टनला जर आत्मविश्वास नसेल तर त्याचं दुर्दैव आहे, आमचं नाही.
तुमच्या पक्षाला झिम्बाब्वे असं म्हणून त्यांनी झिम्बाब्वेच्या टीम बरोबर लढून फायदा नाही असं त्यांनी सांगितलं. अकरा वर्ष वाया गेले याचंही त्यांनी खंत व्यक्त केलेली.
आता काय जाताना काय काहीतरी कारण तर दिलं दिलंच पाहिजे, तर त्यातलं ते एक कारण होतं. आणि आम्ही काय त्यातलं सिरियस आणि जनता सुद्धा सिरियस घेत नाही, कारण जनतेला माहिती आहे पळताना काहीतरी कारण द्यायचं, त्यांचं एक दिलं कारण.
आता पुढे तुम्ही जे गळती आहे त्या गळतीला थांबवण्यासाठी नेमकं काय करणार आहे? कारण अजूनही काही लोक जाण्याच्या फिरातमध्ये आहेत, काही लोकांनी खंत व्यक्त केलेली आहे. पार्टीकडनं जुने कार्यकर्ते आहेत, त्यांना कुठेतरी उ- उभारण्यासाठी ताकद मिळत नाही. नेमकं आता तुम्ही कंट्रोल कसं करणार?
आता आम्ही सर्वात महत्वाचं, आता जे गेले ते गेले, म्हणजे आमच्या इथे म्हटलं जातं उडाले ते कावळे, आता राहिले ते आमचे मावळे आहेत, आणि ते मावळे कोणी जाणार नाही. ह्या महाराष्ट्राचा इतिहास आहे. छत्रपती शिवरायांच्या नंतर छत्रपती संभाजीराजेची हत्या झाल्यानंतर पंचवीस वर्ष बिन नेतृत्वाने कोणी राजा नसताना मराठी लढले आणि दिग्विजय केला त्यांनी, देशभर हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. त्या पद्धतीने आमच्या इकडे सुद्धा प्रत्येक जण मावळा हा ताकदीने लढेल आणि पुन्हा एकदा आमची ताकद आम्ही ते प्रस्थापित करू. अभी जो लोग भयभीत थे, डर गए थे, उन्होंने काम नहीं किया था, जो नगर सेवक रह चुके थे, उनको डर के हम चुन के नहीं आएंगे, इसलिए वो उनमें भगदड़ मच गई है. वो कोई चिंता नहीं है हम, हम हमारे लिए वो, क्योंकि हमारे पास कांग्रेस के ओरिजिनल कार्यकर्ता भी बहुत है और वो कांग्रेस कार्यकर्ता है, उसके सिवाय बाहर के लोग आने के लिए जैसे भाजपा है, शिवसेना है, शिंदे सेना, ये हमारे वंचित आघाड़ी है, ये सब सब लोग हमारे साथ आने के लिए तैयार है. आज भी आम आदमी पार्टी के सब बड़े बड़े पदाधिकारी आज आने वाले हैं, तो हमें उसके बारे में कोई चिंता नहीं है. हाँ, आरपीआई के आरपीआई के लोग भी हमारे यहाँ आ चुके हैं, तो ऑलरेडी हम कर चुके हैं.
तो अभी मनपा में कैसे आपकी स्थिति रहेगी? कितने उम्मीदवारों ने अब तक आपके पास में फॉर्म भरा है और कितने उम्मीदवार आप लोग और क्या विश्वास है?
अभी तक इन्होंने अभी बोला कि छिहत्तर Kalyan से आए हैं और डोंबिवली के अलग है पचास, ये दोनों मिला के सौ के ऊपर हो गए हैं और दो दिन हमारे पास टाइम है. दो दिन में आखिरी आखिरी में बहुत सारे बड़े पैमाने में लोग आ जाएंगे, तो हमें लगता है सौ डेढ़ सौ के ऊपर लोग कार्यकर्ता हमारे पास टिकट मांगेंगे. उसके सिवाय जिनको शिंदे सेना में, कांग्रेस भाजपा में अलायंस होने के बाद उनको जो टिकट नहीं मिली है, वो लोग भी शायद हमारे साथ आ सकते हैं. तो शिंदे सेनेचे, भाजपाचे सुद्धा लोक आमच्याकडे लाईनला उभे आहेत. आता आम्ही डिक्लेअर करत नाही तर. आणि हे आम आदमी पार्टीचे सुद्धा हे पन्नास एक लोक आहेत आज आमच्याकडे, सगळे पदाधिकारी आहेत ना, कार्यकर्ते नाही, हे सगळे हे सुद्धा आज इथे यायला निघालेले आहेत. अजित सिंग यांच्या सचिव त्यांच्या नेतृत्वाखाली. तर सगळ्या पक्षातून आमच्याकडे इन्कमिंग चालू झाले. थोड्या थोड्या वेळाने तुम्हाला समजेल पंचवीस तारीख पर्यंत.
आता कोणाच्या पक्ष प्रामुख्याने कुठल्या पक्षाचे?
आता आता आम आदमी पार्टीचा आज आहे. तर आम्ही म्हटलं टप्प्याटप्प्याने घेऊ, मग वातावरण निर्मिती होते. आजच्या तारखेला आम्ही फक्त आमचे एकशे बावीस कसे उमेदवार होतील त्याच्यासाठी प्रयत्नात होतो आणि सुदैवाने ते झाले. आता काही काही ठिकाणी तर पाच पाच लोकांनी सुद्धा अर्ज केले एकेका वॉर्डामध्ये. तर ते केल्यानंतर आमची ताकद आजमावल्यानंतर आम्ही लोकांशी विचार करू की कोणाशी बोलायचं की नाही. पण तूर्त अजून काही सुरुवात केलेली नाही. आम्हाला काही पक्षांकडून आले, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आहे म्हणा, वंचित आघाडी म्हणा, आणि असे काही लोक आम्हाला अप्रोच झाले आहेत, पण अजून आम्हीच काही चर्चा केली नाही. नाही, आमचं मत काय, पहिली आपली ताकद एकत्र करायची आणि दुसरी गोष्ट स्वबळाचं असं नाही, जर सन्मानाने जर आमची जर कोणाची जर युती होत असेल, सन्मान आम्हाला दिला जात असेल.